आणि यानंतर बातम्यांचा वेगवान आढावा पुढे सुरू ठेवूया. नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वतीनं shetkari aakrosh morcha पार पडला. शेतीमालाला हमीभाव तसंच कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी अशा विविध मागण्यांसाठी मोर्चा आयोजित करण्यात आला होता. गेल्या दोन महिन्यात दोन हजार शेतकऱ्यांची आत्महत्या, शेतकऱ्यांच्या पाठीशी कुणी नाही म्हणून आत्महत्येत वाढ, सरकारनं यावर तोडगा काढावा, शेतकरी जनआक्रोश मोर्चाच्या सांगता सभेतून शरद पवारांचा सरकारला सल्ला. कांदा शेतकऱ्यांचा तळतळाट म्हणून एकही कृषीमंत्री स्थिर नाही, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंचं शेतकरी जनआक्रोश मोर्चाच्या सांगता सभेत वक्तव्य. मुख्यमंत्र्यांनी सरसकट कर्जमाफीचा शब्द दिला होता. एक महिन्यात कर्जमाफी झाली नाही आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही तर सरकारला कुठेही फिरू देणार नाही, खासदार सुप्रिया सुळेंचा इशारा. जीएसटी केंद्रानं गेल्या आठ वर्षात वीस लाख कोटी दिले, मग आम्ही पस्तीस हजार कोटींच्या कर्जमाफीची अपेक्षा करायची नाही का, आमदार रोहित पवारांचा सरकारला सवाल. तर राज्यात तीन लबाड लांडगे बसलेत, ते सरसकट पाकिटमारी करत असल्याचाही घणाघात. धुळ्यातील शिरपूरमधील सावळदे गावाजवळ विद्यार्थ्याची गळफास घेत आत्महत्या. एसव्हीकेएमच्या निम्स कॉलेजमध्ये अथर्व राजपुरोहित शिकत होता. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. nashik संभाजीनगर महामार्गावरील अंदरसूलजवळ कंटेनर उलटला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही, मात्र काही काळ वाहतूक ठप्प, प्रवाशांना नाहक त्रास. आदिवासींच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी धडगाव शहरात भव्य मोर्चाचं आयोजन. धनगर आणि बंजारा समाजाच्या घुसखोरी विरोधात आदिवासी संघटना आक्रमक. नाशिकच्या सटाण्यात शेतकरी संघटनांचा एल्गार, नाफेडच्या चुकीच्या धोरणांविरुद्ध घोषणाबाजी. संतप्त शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा गळ्यात घालून घेतल्या. सांगलीतील पवनचक्कीग्रस्त शेतकऱ्यांचा मेळावा संपन्न. शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी मिळवण्यासाठी पवनचक्की कंपन्यांविरोधात लढ्याची दिशा ठरवली. आमदार गोपीचंद पडळकर आणि शेतकरी नेते संदीप गिड्डे पाटील नेतृत्व करणार. कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये क्रिकेटप्रेमींची मध्यरात्री गर्दी. भारतानं पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयानंतर कोल्हापूरकरांचा जल्लोष. यावेळी हिंदुस्थान जिंदाबादच्या घोषणा देण्यात आल्या. सांगलीच्या कवठे महांकाळमध्ये डॉक्टरच्या घरात बनावट आयकर विभागाचे अधिकारी म्हणून प्रवेश करत डॉक्टरला लुटलं. सोनं आणि पैसे घेऊन भामटे पसार. जालन्यातील महाराणा प्रताप चौकात बंजारा समाजाचा मोर्चा. एसटी प्रवर्गातून सरसकट बंजारा समाजाला आरक्षण देण्याची मागणी. हजारोंच्या संख्येनं बंजारा बांधव मोर्चात सहभागी. बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करण्याच्या मागणीसाठी मोर्चा. बीडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून मोर्चाला सुरुवात. धाराशिवमधील आठ गावांमध्ये हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाहीत. कुणबी नोंदी शोधण्यासाठी सातारा गॅझेटचा संदर्भ घ्यावा लागेल.
नांदेडमध्ये बॅनरबाजीमुळे शहराचं विद्रुपीकरण, महापालिकेकडून अनधिकृत बॅनर काढण्यास सुरुवात. मात्र या कारवाईविरोधात पक्षांना टार्गेट केल्याचा काँग्रेससह ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप. जुन्या नांदेड शहरातील इतवारा आठवडी बाजारात घाण पाण्याच्या प्रवाहात आठवडी बाजार भरतोय. फुटलेल्या ड्रेनेजच्या प्रवाहात भाजीपाल्याची विक्री, स्थानिकांनी सोशल मीडियात व्हिडिओ व्हायरल केले. जळगावमधील बिलवाडी गावात दोन परिवारात तुंबळ हाणामारी, मारहाणीमध्ये एकाचा मृत्यू, अकरा जण जखमी. तर सध्या गावामध्ये तणावपूर्ण शांतता, गावात पोलीस बंदोबस्त तैनात. बुलढाण्यामध्ये सर्वत्र दाट धुक्याची चादर, धुक्यामुळे सोयाबीन, तूर, कापूस पिकावर रोगराई. कर्जाच्या विळख्यात अडकलेल्या वृद्ध शेतकरी दाम्पत्याचा आत्महत्येचा प्रयत्न. नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यातील घटना. या घटनेमध्ये सत्तर वर्षीय पती नामदेव बर्डेचा जागीच मृत्यू. बुलढाण्याच्या खामगावातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनला तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. बुलढाण्यातील मेहकर खामगाव मार्गावरील पारखेड फाट्यावरती एसटी बसमध्ये चढून चालकाला मारहाण, आई येईपर्यंत बस थांबवली नसल्यानं मारहाण केल्याची माहिती. नागपूरच्या नगरधन बाजारामध्ये भाजी विक्रेत्याच्या दुकानासमोर उभ्या असलेल्या तरुणाचा तेलाच्या कढईत पडून मृत्यू, तरुण दारूच्या नशेत असल्याची माहिती. रत्नागिरीतील तहसील कार्यालयासमोर ओबीसी समाजाचं आंदोलन, मराठा आरक्षणासंदर्भात काढलेल्या जी आर विरोधात ओबीसी समाज एकवटला. आंदोलनानंतर तहसीलदारांना निवेदन दिलं. कुणबी नावानं ओबीसीमध्ये येणाऱ्या मराठा समाजाची घुसखोरी थांबवण्याची ओबीसींची मागणी. गुहागरमध्ये हजारो ओबीसी बांधवांचा तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा. सिंधुदुर्गच्या दोडामार्गातील ओंकार हत्तीचा कडशी नदी पार करून गोव्याच्या मोपा गावात प्रवेश. हत्ती मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळच्या जंगलात गेला असून गोवा वनविभाग त्याच्या हालचालींवर लक्ष ठेवून आहे.